नमस्कार, मी chef Swanand Joshi, foodlife with स्वानंदमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज तुम्हाला एक आळशी रेसिपी दाखवणार आहे. आळशी का, तर बऱ्याचदा आपल्याला अळूवड्या करायचा कंटाळा येतो, मग अशा वेळी झटपट अळूवडी कशी करायची ह्याची रेसिपी आज तुम्हाला मी दाखवणार आहे. चिरलेल्या अळूच्या वड्या करणार आहोत आज आपण. अगदी पटकन होतात, त्याला अळूला अळूच्या पानाला पीठ लावावं लागत नाही किंवा काही प्रोसेस नाही. साधारण तशीच रेसिपी आहे, पण बऱ्याचदा आपल्याला ती करायचा कंटाळा येतो. मग त्यावेळी काय करायचं, तर ही अशी रेसिपी करायची जी आपल्याला अळूच्या वडीच्या जवळपास घेऊन जाते. चला करायची सुरुवात. चिरलेल्या अळूच्या वड्या करण्यासाठी इथे मी आता अळूची पानं घेतली आहेत आणि ह्याचं जे देठ आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे आणि मागचा हा जो जाड भाग आहे तो पण आपण काढून टाकणार आहोत. मी तो चिरून घेतो, आपल्याला तो नको आहे वडीमध्ये. इथे मी एक चार पानं घेणार आहे अळूची, पानच आपल्याला वापरायचे आहेत. ह्याचा जो जाड जाड भाग आहे तो काढून टाकायचा आहे सगळा. इथे आता ही अळूची पानं मी तुकडे करून घेतलेत, त्याचा जो जाड भाग होता तो काढून घेतलाय. आता हा बारीक चिरून घ्यायचा आहे आपल्याला वेळीवर. इथे मी हा लागणारा सगळा अळू चिरून घेतलाय, साधारण चार पानं घेतली आहेत. खूप होतात चार पानं जेव्हा आपण चिरलेल्या अळूची वडी करतो तेव्हा. आता मी ह्याचं पीठ जे मिश्रण आपल्याला तयार करायचं आहे ते करून घेणार आहे. इथे मी भांडं घेतलंय एक, त्याच्यामध्ये हा जो चिरलेला अळू आहे तो घालायचा आहे. आता इथे मी घेतलंय डाळीचं पीठ म्हणजेच बेसन, साधारण एक अर्धी वाटी आपण घेतलंय, ते काढून घेऊया. तांदळाचं पीठ घ्यायचं एक चार ते पाच चमचे मोठे, चार ते पाच. ह्यामुळे आपल्या ज्या वड्या आहेत त्या छान कुरकुरीत होतात. आणि सोबतच इथं मी भाजलेली भाजणी घेतली आहे, साधारण एक वाटीभर. जशी आपण अळूच्या वड्या करतो तीच पद्धत आहे, फक्त इथे आपण चिरून अळू वापरलाय. घेऊया ह्याच्यात साधारण एक वाटीभर आहे ही भाजणी, काढून घेऊया. आता इथे मी चिंचेचा कोळ घेतलाय. साधारण आप ही जी अळूची पानं असतात ती काही वेळा आपल्याला त्याची खाज लागते खाताना जिभेला, ती लागू नये त्यामुळे ह्याच्यात काहीतरी आंबट घालायचं असतं, त्यासाठी इथे चिंचेचा कोळ आहे हा. साधारण एक अर्धी वाटी घालूया आपण आंबटपणासाठी.
आणि इथे अर्धी वाटी गुळामध्ये मी पाणी घालून ठेवलं होतं, ते आपण ह्यामध्ये घालणार आहोत. छान विरघळवून घेतला आहे हा गूळ. ह्याचे जर खडे आपण ह्यामध्ये घातले तर ते तसेच राहतात, विरघळत नाहीत, त्यामुळे मी इथे पाणी घातलं आहे. हा जो खडा आहे तो मी काढून टाकणार आहे आणि हे जे गुळाचं पाणी आहे ते आपण ह्यामध्ये घालूया. आता यामध्ये घालूया हळद, साधारण एक अर्धा चमचा, पाव चमचा हिंग आणि एक चमचा आपण ह्यामध्ये घालणार आहोत लाल तिखट. चवीनुसार तुम्ही कमी जास्त किती खात असाल त्यानुसार. चवीनुसार मीठ घालूया ह्याच्यात, साधारण एक चमचाभर. ह्या वड्या छान हलक्या होण्यासाठी, फुगण्यासाठी मी ह्याच्यामध्ये खायचा सोडा घालणार आहे. साधारण एक अर्धा चमचा इथे खायचा सोडा घेतलाय, तो घालूया. ह्या वडीचं मिश्रण जे आहे ते स्टीमरमध्ये आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी ही ताटली घेतली जी स्टीमरमध्ये माझ्या बसते, मोदक पात्रामध्ये बसते, तर त्याला आपण तेल लावून घेणार आहोत. इथे मी एका वाटीमध्ये तेल घेतलंय, साधारण चमचाभर तेल घालूया आणि हे ह्या ताटलीला लावून घेणार आहोत, जेणेकरून आपली जी वडी आहे ती ह्या ताटलीला चिकटणार नाही. इथे मी ह्या ताटलीला तेल लावून घेतलंय. आता ही बाजूला ठेवूया आणि बाकीची तयारी करूया. आता मी ह्यामध्ये घालणार आहे पांढरे तीळ, साधारण एक दोन चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत आपल्याला. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि जसं भज्यांना आपण पीठ भिजवतो त्या पद्धतीने आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. मी ह्यामध्ये पाणी घालतो, साधारण एक अर्धी वाटी पाणी घातलं आहे मी. इथे मिश्रण आपलं आता तयार झालंय. हे तयार करायच्या आधी, पिठामध्ये हात घालायच्या आधी मी गॅसवरती मोदक पात्र गरम व्हायला ठेवलं होतं. मोदक पात्रामध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं, जेणेकरून आपण ही जी वडी करणार आहोत त्याला आपल्याला स्टीम देता येईल. तर ते पाणी उकळायला थोडासा वेळ लागतो म्हणून मी आधीच गरम करायला ठेवलं होतं. सोडा घातल्यानंतर ह्याला खूप वेळ असंच ठेवायचं नाही, त्यामुळे लगेचच आपल्याला हे शिजायला लावायचं असतं. तर आपलं हे पीठ इथे जे आहे हे तयार झालंय. आता मी हे ह्या ताटलीमध्ये काढून घेणार आहे. मी आपलं जे मिश्रण आहे ते इथे या ताटलीमध्ये काढून घेतलंय. खूप जास्त गच्च भरायचं नाहीये, ही वडी फुलायला तिला वेळ जागा मिळाली पाहिजे. आता गार्निशिंगसाठी थोडे पांढरे तीळ वरनं घालणार आहे.
इथे मोदक पात्रामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते आता उकळलंय. आपण याचं झाकण उघडून घेऊया. छान वाफ आली आहे पाण्याला. आता ह्याची जी जाळी आहे ती मी बसवून घेतो आणि आपण जे मिश्रण तयार करून ठेवलं मिश्रणाचं ताट, ते ह्यामध्ये ठेवूया. आता झाकण लावून घेणार आहे आणि एक बारा ते पंधरा मिनिटं आपल्याला ह्याला छान वाफ काढून घ्यायचे, शिजवून घ्यायचे. आपण याचं झाकण लावून टाकूया आणि एक पंधरा मिनिटं वाट बघूया. इथे एक पंधरा मिनिटं झाली आहेत, आपल्या वड्या इथे आता शिजल्या आहेत. मी झाकण काढून घेतो याचं. आपण चेक करूया एकदा हे झालंय का नाही. इथे मी सुरी घेतली आहे, तुम्ही टूथपिक सुद्धा घेऊ शकता. आणि ह्याच्या मधोमध आपण ही प्रेस करून बघूया. ज्या अर्थी ह्याला चिटकत नाहीये त्या अर्थी ह्या झाल्यात. आपण हे ताट काढून घेऊया. इथे हे मी ताट काढून घेणार आहे आणि एक दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला ह्या गार करून घ्यायच्या आहेत. इथे आपल्या वड्या आता गार झाल्या आहेत, आपण ह्या कट करून घेऊया. त्या तळण्यासाठी मी बाजूला तेल गरम करायला ठेवलंय. ह्या कट करून झाल्या की आपण सोडवून घेणार आहोत आणि ह्याला डीप फ्राय करणार आहोत. इथे मी सगळ्या वड्या कट करून घेतल्या आहेत. आता आपल्याला ह्या डीप फ्राय करायच्या आहेत. आपलं तेलही तापलंय. आता आपण एक एक वडी तेलात सोडूया आणि मग डीप फ्राय करून घेऊया. आपल्या ह्या ज्या वड्या आहेत या छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. छान कुरकुरीत होतात या. ह्याचा रंग आता बदललाय, आपण या काढून घेऊया.
मंडळी, आजची झटपट अळूवडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.